नमस्कार मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण जीवनातील सर्वात महत्त्वाच्या पैलूबाबत म्हणजे आनंदाबाबत बोलू. तुम्ही कधी विचार केला आहे का की आनंदी राहणे इतके महत्त्वाचे का आहे? आनंद केवळ आपले जीवन रंगीत करत नाही, तर ते आपल्या शारीरिक आणि मानसिक आरोग्यासाठी देखील खूप फायदेशीर आहे. या व्हिडिओमध्ये आनंदी राहणे हे तुमचे ध्येय का असले पाहिजे आणि तुम्ही ते कसे साध्य करू शकता याबाबत बोलू. आनंदी राहण्याचे आपल्या आयुष्यात अनेक फायदे आहेत. जेव्हा आपण आनंदी असतो तेव्हा आपला ताण कमी होतो, आपली रोगप्रतिकारक शक्ती मजबूत होते आणि आपल्या ध्येयाकडे अधिक प्रभावीपणे आपण काम करू शकतो. आनंदी राहण्यामुळे आपले नातेसंबंधही मजबूत होतात आणि आपले जीवन अधिक आनंददायी बनू शकते. आनंदी राहण्यासाठी तुम्ही अनेक गोष्टी करू शकता. प्रथम, तुमच्या जीवनात सकारात्मकता वाढवा. तुमच्या सभोवतालच्या लोकांमध्ये आणि परिस्थितीत चांगल्या गोष्टी शोधण्याचा प्रयत्न करा. तुमचे ध्येय निश्चित करा आणि त्या दिशेने काम करा. तुमच्या छंदासाठी वेळ काढा आणि तुम्हाला आवडणाऱ्या गोष्टी करा. नकारात्मक विचार अनेकदा आपल्याला आनंदी राहण्यापासून रोखतात, म्हणून नकारात्मक विचारांपासून मुक्त होणे खूप महत्त्वाचे आहे. ध्यान, योग किंवा इतर मानसिक शांती देणाऱ्या क्रियाद्वारे तुम्ही नकारात्मक विचारांपासून मुक्त होऊ शकता. तुमचे विचार नियंत्रित करण्यासाठी आणि सकारात्मक विचारांना प्रोत्साहन देण्यासाठी तुम्ही तुमच्या दिवसाची सुरुवात एखादे चांगले पुस्तक वाचून किंवा प्रेरणादायी व्हिडिओ पाहून करू शकता. कृतज्ञता व्यक्त करणे हा देखील आनंदी राहण्याचा एक महत्त्वाचा भाग आहे. जेव्हा आपण आपल्या आयुष्यातील चांगल्या गोष्टीसाठी कृतज्ञ असतो तेव्हा आपल्याला अधिक सकारात्मक आणि आनंदी वाटते. तुम्ही तुमच्या दिवसाची सुरुवात किंवा दिवसाचा शेवट कृतज्ञता डायरी लिहून सुरू करू शकता, जिथे तुम्ही ज्या गोष्टीसाठी कृतज्ञ आहात त्या लिहा. आनंदी राहणे ही खरं तर एक कला आहे आणि ती आपल्या जीवनाचा एक महत्त्वाचा पैलू आहे. जेव्हा आपण आनंदी असतो तेव्हा आपण केवळ स्वतःवरच नव्हे तर आपल्या सभोवतालच्या लोकांवरही सकारात्मक प्रभाव पाडतो. म्हणून आनंदी राहणे हे तुमचे ध्येय असले पाहिजे. या व्हिडिओमध्ये नमूद केलेल्या टिप्सचा अवलंब करून तुम्ही तुमच्या जीवनात आनंद वाढवू शकता आणि अधिक आनंदी जीवन जगू शकता. मित्रांनो, आशा आहे की तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल. जर तुमचे काही प्रश्न किंवा सूचना असतील तर कृपया खालील कमेंट बॉक्समध्ये लिहा. तुमचे विचार जाणून घेण्यास मला आवडेल. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर तो तुमच्या मित्रांसोबत शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तुमचा पाठिंबा मला चांगले नवीन व्हिडिओ तयार करण्यास प्रेरित करतो.